राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार इधिशभाई नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त मिर्जेत माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष जमीलभाई बागवान युवा मंच आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले या रक्तदान शिबिरासाठी शेकडो युवकांनी सहभाग नोंदवत विक्रमी रक्तदान केले आमदारा भाई नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन मिरज शहरात करण्यात आले होते त्याचाच एक भाग म्हणून माजी नगरसेवक जमिलभाई बागमान यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर घेण्यात आले या शिबिरासाठी व रक्तदान करण्यासाठी युवकांनी मोठी गर्दी केली होती सायंकाळपर्यंत जवळपास तीनशे रक्तदात्यांनी रक्तदान करून विक्रमी तीनशे बॅग रक्त संकलन करण्यात आले या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला रक्तदान शिबिरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या विविध पदाधिकाऱ्यांनी आपली हजेरी लावली होती त्यात महिला शहर जिल्हाध्यक्षा राधिका हरगे मिरज तालुका अध्यक्षा नीता आऊटी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित राहून या शिबिराचे नीट नेटके नियोजन केले होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन केले दम आहे आयोजक म्हणून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमनीलभाई भागवान त्यांनी हे आयोजन केलेले आहे या रक्तदान शिबिराला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत आहे आत्तापर्यंत जवळजवळ एकशे साधू बाटल्याचं नियोजन झालेलं आहे रक्तदान केलेलं आहे लोकांनी असंच पुढं कंटिन्यू आम्ही दोन वाजेपर्यंत हे रक्तदान घेणार आहे साधारणतः अडीचशेच्या पुढं आमचं टार्गेट आहे आणि ते टार्गेट शंभर टक्के पूर्ण होईल अशी आम्हाला खात्री आहे